हरिओम, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज मी इथे 2 दिवसात ब्लाऊज नवरात्री स्पेशल शिवलेले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे आणि मी किती ब्लाऊज शिवलेत ते बघा तुम्ही ह्या 2 दिवसामध्ये संपूर्ण. तर एक एक ब्लाऊज मी आता इथे तुम्हाला शिवलेला आहे. साधी सिंपल पण आहेत, कटोरी पण आहेत. तर पहिला जो ब्लाऊज मी इथे तुम्हाला दाखवत आहे तो 4 टक्स ब्लाऊज आहे. तर मी इथे इस्त्री केलेली नाही आहे, कारण गडबड असल्यामुळं जमलेलं नाही इस्त्री करायला. तर तुम्ही बघू शकता हा जो कॉटनचा ब्लाऊज आहे 4 टक्स, तो मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा आपला खूप सुंदर झालेला आहे, अगदी गोट वगैरे परफेक्ट. तर हा आपला पहिला ब्लाऊज होता. तर दुसरा ब्लाऊज आहे तो मी कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. इथे बघू शकता एकदम तो पण सिंपलच आहे, त्याच्यावर पण डिझाईन वगैरे काही नाही आहे. कटोरी ब्लाऊज हा मी शिवलेला आहे. हा पण बटन वगैरे आहे त्याला, पुढे बटन काजीचा हा ब्लाऊज आपला आहे. तर हा झाला आपला दुसरा ब्लाऊज. तर ह्याचं तुम्ही बॅक साईडून गळा वगैरे बघू शकता, एकदम परफेक्ट आणि आपल्या जे गोटची पद्धत वगैरे आहे ते एकदम फिनिशनमध्ये आहे. अशा पद्धतीने मी हा ब्लाऊज दुसरा पण कंप्लेंट केलेला आहे. तर हा तिसरा जो ब्लाऊज आहे तो सुद्धा कॉटनचाच आहे आणि हा आहे तो प्रिन्स कट ब्लाऊज आहे. प्रिन्स कट पण चालतो गावी आणि कटोरी 4 टक्स अशा पद्धतीचे आमच्याकडे ब्लाऊज चालतात. फक्त 1 टक्स आणि 2 पीस कटोरी थोडी कमी चालते, कदाचित एखादंच नेते व्यक्ती शिवून. जास्तीत जास्त करून अशा पद्धतीचे ब्लाऊज आमच्या इथं खूप चालतात गावी. तर हा झाला आपला प्रिन्स कट ब्लाऊज. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी शिवलेला आहे, तो पण फिनिशनमध्ये झालेला आहे. त्यानंतर ही कोपरापर्यंत बाही आणि हा सुद्धा ब्लाऊज अस्तरचा 4 टक्स ब्लाऊज आहे आणि त्यांनी लेस वगैरे लावायला सांगितलेली कस्टमरनी, त्या पद्धतीने मी लावून वगैरे तयार केलेला आहे. ह्यातल्या कुठल्याच ब्लाऊजला मी इस्त्री केलेली नाही आहे. इस्त्री केल्यानंतर आणखीन फिनिशिंग दिसतं, खूप सुंदर दिसतं. पण आता सध्या खूप गडबड असल्यामुळं, बिझी असल्यामुळं जमत नाही इस्त्रीचं काम. तर आपल्याला जर म्हणजे आवडेल तसं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असतात सगळ्या गोष्टी. आणि गावाला थोडी शिलाई पण कमी असल्यामुळे इस्त्रीचा वापर इकडे जास्त केला जात नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी पाठीमागचा गळा वगैरे तयार केलेला आहे, खूप सुंदर आणि छान प्रकारे. तर आपला हा ब्लाऊज पण 4 टक्सच आहे, हा बाहीचा. ह्याला पण मी लेस वगैरे लावून तयार केलेला आहे एकदम सिंपल पद्धतीने. आणि ह्या पण ब्लाऊजचं तुम्ही फिनिशिंग वगैरे बघू शकता. अगदी ब्लाऊजची बाही वगैरे एकदम परफेक्ट आणि पुढून फोर टक्स ब्लाऊज आहे हा सुद्धा. तर बघू शकता आतली शिलाई वगैरे सगळंच. तर कसे वाटतात हे ब्लाऊज मी जे शिवलेले आहेत ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. तर आपला जो पुढचा ब्लाऊज आहे तो रेडीमेड म्हणजे आपली आरीवर्क टाईपमध्ये जे डिझाईन आता सध्या येत आहे त्यापासून त्यातला हा ब्लाऊज पीस आहे. आणि हा कटोरी आणि साधं सिंपल. तुम्ही हे ब्लाऊज जे बघत आहात ते सगळे सिंपलच आहेत, कारण गावाला जास्तीत जास्त करून बटनाचे ब्लाऊज यूज केले जातात. तर ह्याची पण मी बाही वगैरे लांब केलेली आहे आणि लटकन वगैरे बघू शकता. आणि पाठीमागचा जो गळा आहे तो रेडीमेड आहे. तर ह्या एकदम साध्या सिंपल लेडीज असल्यामुळे ह्यांना जास्त असं आपण काही करू शकत नाही त्यांच्यावरती डिझाईन, त्याच्यामुळे मी आहे तोच गळा पलटलेला आहे आणि डिझाईन तयार केलेली आहे. तर इथे बघू शकता हे जे आहे ब्लाऊज प्रिन्स कट आहे. प्रिन्स कट ब्लाऊज अस्तरचा मी इथे शिवलेला आहे. एकदम परफेक्ट आणि खूप सुंदर झालेला आहे हा पण ब्लाऊज. ह्याला मटका गळा वगैरे मी करून तयार केलेला आहे. बॅक साईडून लटकनची डिझाईन ही मी आपल्या चॅनेलवरती आहे, कपड्यापासून लटकन कशी बनवायची आणि नॉट्स वगैरे, तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे, तुम्हाला पाहायचा असेल तर नक्की बघू शकता तुम्ही. तर आपले हे जे ब्लाऊज आहेत, त्यानंतर आणखीन एक ब्लाऊज आहे तो मी इथे तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीने. तर हा एक ब्लाऊज जो आहे हा पण मी कटोरी आणि सिंपल, ह्याचं खूप कापड जे होतं म्हणजे असं फुक फुक सिल्क कपडा असल्यामुळे तर त्याचं एकदम सिंपलच हा मी ब्लाऊज शिवलेला आहे. कुठलीच डिझाईन वगैरे केलेली नाही ह्याच्यावरती. तर तुम्हाला सांगायचं आहे कमेंटमध्ये मी ह्या 2 दिवसात किती ब्लाऊज शिवलेले आहेत. फुल व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.